इच्छा माईला इथं बसून मला खूप कंटाळा आलाय. हा राहुल्या पण साला ना कुठं राहिला काय माहित. इच्छा माईला त्याला फोनच करून बघतोय. अरे घोबडीच्या, तू कुठं आहेस? अरे लवकर ये, मी तुझी केव्हाची वाट बघतोय. साल्याला फोन केलाय खरा, पण केव्हा येतोय काय माहित.
हाय पार्टनर, कशाला मला बोलवलंस बरं?
भेंचोद, केव्हापासून मी तुझी वाट बघतो आणि तू आता आलास होय रे. आणि ही कोण तुझ्या संग आणटे घेऊन आलास?
पार्टनर, ते आंटी नाही, ते माझं आयटम आहे.
तुझ्या माईला तुझ्या मस्करी करतोस का रे माझी?
नाही पार्टनर, मी तुझी कशाला बरं मस्करी करू, हे खरंच माझं आयटम आहे.
अरे फुकणेच्या, तिला पंजाबी ड्रेस घालून आणायचा, साडी नेसून कशाला बरं आणलंस?
त्याचं काय आहे ना पार्टनर, आताच आम्ही रजिस्टर लग्न करून आलो आणि घाई घाईने तुला भेटायला पण आलो.
काय, तुम्ही लग्न करून आलात?
हो बाबा, आम्ही तुला किती वेळा सांगू.
अरे लवडीच्या, मग मला लग्नाला बोलवायचं ना, मी का मेलो होतो का रे?
सॉरी पार्टनर, तुला लग्नाला बोलवू नाही शकलो मी. हवं तर तुझ्यासाठी आम्ही पुन्हा एकदा लग्न करू.
मग काही हरकत नाही, उद्या आपण बंडू दादाच्या मळ्यात जाऊ आणि धूमधडाक्यात लग्न करू. हो
हो हो, चालेल चालेल.
मला नाही बाई पुन्हा लग्न करायचं. काय त्या मुंडवळ्या, काय ते बाळसिंग, नको नको. मी एकदाच अनुभव घेतला, पुन्हा नाही बाई घेणार.
अगं येडे, अगं येडे, तुला कसं कळत नाही? मित्रांसमोर असं तोंडावर बोलायचं नसतं. ते तुला काय समजतील की राहुल्याची बायको किती येडफट आहे, लोक तुलाच नावं ठेवतील ना.
बरं बाई, तुम्ही जसं म्हणाल तसं. काय रे सांगते तुला?
काही नाही रे, आपण व रात्रीचे गोट्या खेळू. <laughs>
तुझा हंटर गड्या जपून ठेवजो, नाहीतर फोडून टाकशील.
चल मग पार्टनर, उद्या आपण भेटू बंडोबामाच्या मळ्यात.
कशाला?
गोट्या खेळायला कशाला?
काय?
मग काय?
तर मित्रांनो, आम्ही राहुल्याचं पुन्हा लग्न करू की नाही ते पुढचे व्हिडिओमध्ये नक्की बघा आणि एन्जॉय करत राहा हो. Good bye.